स्वर्गीय भाऊसाहेबांची इच्छा होती, त्यांचं स्वप्न होतं की या तरुणांसाठी एक असं अद्ययावत दालन आपण उघडलं पाहिजे आणि ते स्वप्नपूर्ती आज होते.
खामगांव निर्वाचन क्षेत्र में विद्यार्थियों के विकास के लिए एक बड़ी उपलब्धि, स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर की स्वप्नपूर्ति अभ्यासिका लॉन्च समारोह तथा शिक्षक सम्मान समारोह का आज बड़े धूमधाम से आयोजित किया गया. विधायक एडवोकेट आकाशदादा फुंडकर द्वारा परिकल्पित क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले शिक्षक दिवस के अवसर पर अभ्यासिका लॉन्च किया गया. साथ ही शिक्षकों का सम्मान किया गया. सभी शैक्षणिक सुविधाएं जैसे आधुनिक शिक्षण सामग्री, आरामदायक फर्नीचर, एकाग्रता के लिए शांत और हवादार वातावरण, ई लाइब्रेरी, ओपन थिएटर, पुस्तकालय और विशाल सभागार, लड़के और लड़कियों के लिए अलग अलग वाचनालय, प्रतियोगी परीक्षा, उच्च जैसे सभी विषयों पर हजारों किताबें, तकनीकी शिक्षा, साहित्य आदि लगभग 3 करोड़ 50 लाख लागत से बनाया गया है. विद्यार्थियों की शैक्षिकी गुणवत्ता के लिए तैयार की गई इस अभ्यासिका के लोकार्पण अवसर पर विधायक आकाश दादा फुंडकर ने कहा.
खामगाव मतदारसंघ असेल किंवा बुलढाणा जिल्हा असेल, या भागाची प्रमुख गरज जी आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये, तरुणांमध्ये पाहतो ती ही की त्यांना जेव्हा शिक्षण पाहिजे असते, जेव्हा त्यांना काही ज्ञानाचं अर्जन करायचं असते, तेव्हा त्यांना पुण्याला, मुंबईला, मोठ्या शहरांमध्ये पळावं लागते आणि जेव्हा तिथे ते जातात तेव्हा स्पर्धा परीक्षांसाठी मोठ्या मोठ्या पैसे मागितले जातात क्लासेसमध्ये, तिथे ट्युशन्स नाही लावतायत, त्यांना मोठ्या शहरात राहायसाठी पैसे नसतात आणि हे जेव्हा त्यांच्या डोळ्यात आम्ही पाहतो तेव्हा निश्चित आम्हाला ती भावना आम्ही जाणली आणि स्वर्गीय भाऊसाहेबांची इच्छा होती, त्यांचं स्वप्न होतं की या तरुणांसाठी एक असं अद्ययावत दालन आपण उघडलं पाहिजे आणि ते स्वप्नपूर्ती आज होते. या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचं आज लोकार्पण करताना खूप आनंद होतो आहे. यामध्ये बऱ्याच गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत. त्या काही गोष्टींची सुविधा येणार 4-6 महिन्यांमध्ये आम्ही परिपूर्णतेने करू आणि संपूर्ण राज्यात नावारूपाला येईल असं एक ग्रंथालय ही अभ्यासिका आपल्याला नावारूपास येईल ह्या आम्हाला विश्वास आहे.
यामध्ये काही विद्यार्थ्यांना सेमिनार वगैरे दर हप्त्याला काही घेता येणार आहे?
निश्चित आम्ही ती व्यवस्था करतोय की दर 10-15 दिवसांनी, एक दर हप्त्यानी या मुलांसाठी मार्गदर्शनपर सेमिनार, काही ट्रेनिंग चे जे हे असतात ते ट्रेनिंगचे लेक्चर्स, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये त्याचं प्लॅनिंग होईल आणि त्याचं सगळं माहितीपट इथे समोर लावलं जाईल आणि विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही ते पोहोचवू.